नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. तुम्ही जर स्वतः लग्नाचे वयाचे असाल किंवा तुमच्या घरी जर कोणी लग्नासाठी jodidar शोधत असेल तर तुम्ही नक्कीच काही व्हॉट्सॲप वधूवर ग्रुप्स जॉईन केले असतील किंवा फेसबुकच्या काही मॅट्रिमोनी ग्रुप्सचे तुम्ही मेंबर असाल किंवा काही मॅट्रिमोनी वेबसाईट्सवर तुम्ही नक्कीच रजिस्टर केलं असेल. या सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर बरीच वधूवर स्थळं उपलब्ध असतात, पण त्यांची माहिती विखुरलेली असल्यामुळे प्रत्येकाचीच माहिती तुमच्याकडनं चेक केली जातेच असं नाही. आणि म्हणूनच एखादं चांगलं वधूवर स्थळ किंवा त्याची माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत किंवा तुमच्या लॅपटॉपपर्यंत पोहोचली असेल, पण ती तुम्ही बघितली असेलच असं नाही. मग जर विचार करा, ही सगळी माहिती तुम्हाला एकाच ठिकाणी मिळाली तर? दिवाळी झाली, लगबग संपली आणि jodidar शोधण्याची संधी आली. ब्राह्मण वधूवरांसाठी एक सुवर्ण संधी चालून आली आहे, कारण एका नामांकित vadhu var suchak केंद्राने ब्राह्मण वधूवरांसाठी एक विशेष अंक प्रकाशित केला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच अंकाबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. प्रतिवर्षीप्रमाणे पंचरत्न वधूवर सूचक केंद्राने ब्राह्मण वधूवरांसाठी एक विशेष अंक रविवार दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी प्रकाशित केला आहे. या अंकात प्रथम वर, प्रथम vadhu, विधवा, विधुर, नाममात्र घटस्फोटित, सापत्य, विनापत्य, नोकरदार, उत्तम व्यावसायिक अशा सगळ्याच ब्राह्मण वधूवरांची माहिती तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर सहित दिसेल. maharashtra, कर्नाटका आणि गुजरात या तिन्ही राज्यात स्थायिक असलेल्या ब्राह्मण वधूवरांची माहिती या अंकात प्रिंट केली आहे. या अंकात 192 वरांची आणि 118 वधूंची अशी एकूण 310 ब्राह्मण वधूवरांची माहिती संपर्क क्रमांकासहित तुम्हाला दिसेल. या अंकात वधूवरांसाठी व पालकांसाठी समुपदेशन केले आहे. केवळ वधूवरांचीच माहिती नाही तर इतरही वाचनीय माहिती तुम्हाला ह्या अंकात मिळेल. हा अंक maharashtra, कर्नाटका आणि गुजरात या राज्यातील हजारो ब्राह्मणांच्या घरात पोहोचणार आहे आणि म्हणून तुम्ही सुद्धा हा अंक आजच बुक करा आणि तुमच्या घरी शुभ कार्याला आमंत्रण द्या. या अंकाचे स्वागत मूल्य आहे फक्त 200 रुपये आणि तुम्हाला जर हा अंक घरपोच हवा असेल तर maharashtra त 50 रुपये आणि maharashtra बाहेर 80 रुपये असे अधिक कुरिअर चार्जेस लागू होतील. अधिक माहितीसाठी आणि गुगल पे साठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. जास्तीत जास्त ब्राह्मण वधूवरांनी हा अंक घेऊन आपल्या घरात लवकरात लवकर शुभ कार्य करावे असे आवाहन पंचरत्न वधूवर सूचक केंद्राचे संचालक सौ श्रुती श्रीकांत लिमये व श्रीकांत लिमये यांनी केले आहे. मग मित्रांनो, वाट कसली बघताय? तुम्ही जर लग्नाचे वयाचे असाल तर आजच हा अंक बुक करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर या व्हिडिओची लिंक त्यांच्याबरोबर शेअर करा आणि आपण सगळेच मिळून ब्राह्मण समाजातील वधूवरांचं लग्न लवकर ठरण्यासाठी प्रयत्न करू.